छत्रपती संभाजी महाराजांची महती सांगणारा लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा चित्रपट देशभरात गाजतोय मात्र या चित्रपटातील काही प्रसंगांवर शिरके घराण्याकडून आक्षेप घेण्यात आला गणोजी आणि कान्होजी मुघलांना जाऊन मिळालेत आणि त्यांनी छत्रपती संभाजी राजांना पकडून देत स्वराज्याची गद्दारी केली असा प्रसंग चित्रपटात दाखवण्यात आला मात्र चित्रपटातील याच प्रसंगावर शिरके घराण्यातील वंशजांकडून आक्षेप घेतला जातो आहे चित्रपटातील हे प्रसंग वगळावे अशी मागणी शिर्केच्या वंशजांनी केली आहे यासाठी शिर्के यांचे वंशज असलेले भूषण शिर्के यांनी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर लक्ष्मण उतेकर यांनी माफी मागितली असल्याचा दावा भूषण शिर्के यांनी केला लक्ष्मण उतेकर आणि भूषण शिर्के यांच्या दोन ऑडिओ क्लिप समोर आल्या आहेत त्यात या दोघांचं नेमकं काय संभाषण झालंय पाहुयात डायरेक्टर साहेब तुम्हाला पिक्चर रिलीज होण्याच्या आधी सात दिवस आधी सुहास राजे शिर्के यांनी नोटीस पाठवलेली हो होती सगळे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सेन्सर बोर्ड वगैरे यांना सात दिवस आधी पिक्चर रिलीज होण्याच्या आधी की बाबा त्यातलं काही जर का हे असेल अक्षप अक्षपार्थ जर का काही हे असेल तर त्याच्यासाठी आम्हाला तो पिक्चर दाखवण्यात यावा अशी नोटीस पाठवलेली हो आहे त्यावेळेस का नाही तुम्ही हे केलं आदरणीय भूषणजी पहिलं तर खूप सॉरी की मी कदाचित तुमचा खूप फोन काल उचलला नसेल कारण मी थोडा वाईट नेटवर्क एरियामध्ये आहे पण मी तुमची प्रेस कॉन्फरन्सही पाहिली आणि हा तुमचा मॅसेज मी आत्ता वाचला सर्वप्रथम तर मी तुमची माफी मागतो जर नकळत तुमच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर आणि मी तुमच्या मॅसेजला उत्तरही देऊ इच्छितो प्रामाणिकपणे सर आ, सिनेमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर येतो आणि त्याच्यामध्ये लिहिले की हा चित्रपट पूर्णत छावा या कादंबरीवर आधारित आहे जी शिवाजी सावंतांनी लिहिली होती अ त्यामुळे चित्रपटाची कथा पटकथा हे सगळं छावा मध्ये जसं लिहिलंय त्या प्रकारेच आम्ही ते रंगवण्याचा प्रयत्न केलाय आता कादंबरी म्हणजे ती शब्दांनी रंगवली जाते आणि चित्रपट म्हणजे तो दाखवला जातो लोकांना पण इन्फॉर्मेशन तीच असते त्याच्यामध्ये मी ॲज अ रायटर किंवा डायरेक्टर मी काही ट्विस्टिंग नाही केलंय छावामध्ये गणूजी शिर्के कानोजी शिर्के शिरकाण गावचे त्यांचं कुलदैवत कुठलं या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे अ आणि ते पुस्तक अजूनही मार्केटमध्ये मा अव्हेलेबल आहे सेम टाइम अ कदाचित इफ आय एम नॉट रॉंग महाराजांवरती जी टीव्ही सिरियल आली होती त्याच्यामध्ये पण एक्झॅक्टली तसंच नावासकट गावासकट दाखवलेला आहे uh, माझ म्हणजे कळकळीची तुम्हाला एकच विनंती करावीशी वाटते की uh, ह्या चित्रपटामध्ये तर मी त्यांचं नावही नाही घेतलंय त्यांचं गावही नाही दाखवलंय म्हणजे गणोजी आणि कान्होजी सिंगल नावाने आपण फक्त चित्रपटामध्ये त्यांचा उल्लेख केलाय त्यांचं आडनाव काय आहे हे आपण अजिबात दाखवलं नाही त्यांचं गाव कुठलं हे आपण अजिबात दाखवलं नाही आणि ती खबरदारी साहेब मी नक्कीच घेतले कारण मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या आणि म्हणजे तुमचे एक राजे बंधू हे तर माझे मित्र आहेत डॉक्टर राजे अ पण ह्या चित्रपटाचा उद्देश कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्याच आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणालात पैसे कमवण्यासाठी पैसे कमवण्यासाठी हा चित्रपट मला बनवायची गरजच नव्हती साहेब माझ्यासाठी माझ्याकडे इतर खूप विषय होते जे भरपूर पैसे कमवून देऊ शकतात ह्या चित्रपटासाठी संपूर्ण टीमने मी आमचे प्रोड्युसर दिनेश विजय यांनी रात्र दिवस मेहनत करून चार वर्ष आ, मेहनत करून हा चित्रपट फक्त याच्यासाठीच निर्माण केलाय की चित्रपट संभाजी महाराज काय होते हे आपल्या जगाला कळावं छत्रपती हो। संभाजी महाराजावर हो किती गडूळ ठिकाण आहे हे देखील तुम्हाला माहितच आहे ते पुसण्याचा हा एक प्रयास होता आपले राजे काय होते है? बच्चा बच्चाला कळावं हो। हा एक प्रयास होता पैसे कमवण्यासाठी इतर खूप विषय आहेत तो त्याच्यामुळे हा विषय पैसे कमवण्यासाठी नव्हताच पैसे कमवण्यासाठी मी इतकी मोठी रिस्क का घेईन इतका कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट का मी घेईन नाही हा प्रामाणिक प्रयत्न होता फक्त आपले राजे काय होते कळावं जगाला त्याच्यामुळे साहेब पुन्हा मी न कळतपणे जर तुमचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो पण चित्रपटात कुठेही शिर्के ह्या अण्णावाचा उल्लेख झालेला नाहीये ना, ना त्यांच्या गावाचा उल्लेख झालेला आहे वर्सेस ज्या इन्फॉर्मेशन छावा कादंबरीत किंवा काही इतर आ, आ, मराठी सिरियल्स असोत किंवा काही दुसरे चित्रपट असोत त्याच्यामध्ये तो उल्लेख केलेला आहे आणि ते आजही इंटरनेटवर अवेलेबल आहे पण छावा चित्रपटात कुठेही शिर्के ह्या आणनावाचा उल्लेख झालेला नाही साहेब त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही समजून घ्याल माझ्या भावना आणि कुठेही डिसरिस्पेक्ट न करता हा चित्रपट बनवलेला आहे कुणाच्याही भावना तरीही तुम्हाला काय वाटलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो धन्यवाद अर्थात लक्ष्मण उतेकर यांच्या ऑडिओ क्लिपची पुष्टी लोकमतने केलेली नाही मात्र समोर आलेल्या या क्लिप मध्ये लक्ष्मण उतेकर भूषण शिर्के यांची माफी मागताना दिसतायत इतकंच नाही तर या चित्रपटात गणोजी आणि कान्होजी यांचा फक्त नावाचा उल्लेख केला आहे त्यांच्या आडनावाचा किंवा त्यांच्या गावाचा कुठेही उल्लेख केला नसल्याचं उतेकर म्हणताना दिसत आहेत इतकंच नाही तर हा चित्रपट पैसे कमविण्यासाठी नाही तर शंभूराजांचा इतिहास जगाला कळावा यासाठी काढल्याचं उतेकर म्हणताना दिसत आहे